होतं मला त्या गाडीवर.
बसल्यापासून चालू असन.
अरे शिव्या दिल्या तिने लय गाडीला. कसली असली
किडा मोडता म्हणजे
मग मामी कस काय झाला प्रवास?
असली गाडी.
मला गाडी ताणली मामा.
बावड्या.
उडवतात मरणाची.
तर आपला नवीन फॅमिली मेंबर पहिल्यांदाच घरी आलेला आहे. मस्त अशी पूजा वगैरे करायची. आणि अं, काय झालं, प्रियांकाची रिॲक्शन लय भारी. आता त्यांनी सांगितलं त्यावेळेस ताईने व्हिडिओ चालू नव्हता केला, पूजाने घेतलाय बघा. भावड्याने कसं सांगितलं, कशी बसली ते अजून एकदा विचार पाहिजे तर. अजून एकदा विचार चल.
shooting चालू.
आले ते आता सगळी, पण दाजीचाच तपास नाही अजून, दाजीच नाही आले.
राशन मध्ये.
हा?
राशन.
नाही आले, जवळ आले आता, जवळ आले तर.
स्क्रिप्ट सांगतो.
हा, स्क्रिप्ट सांग, पण आधी व्हिडिओ बनवायचा आहे, कॉमेडी व्हिडिओ आम्ही बनवणार आहे आता. तर याच्या आधी ह्याला अजून एकदा
नाही लय घेते.
अजून एकदा.
व्हिडिओ तिकडे खड्ड्यात जाऊ.
नाही, तसं नाही रे.
मला घाम यायला लागला.
प्रियंका कशी बसली गाडीवर, कशी बसली?
आणू का?
सांग की एकदा.
अरे बाबा, येताना येत तर बसतच नव्हती, त्याच्यामुळेच बा हो नटली फिटली समजा झालं बरं का. आणि म्हणलं प्रियंका अं, म- बरं चल बरं, मग हिव आणि गाडी कुठे आहे? म्हणलं हे मला यायचं नाही म्हणले, मला नको.
पूजा पाणी घे, पाणी आण.
त्या मग त्यामुळं भांडणं आमचे. आई काय म्हणलं, हौसेने बसायचं असतं, गोड्यावर बसल्या बसा, मला बसायचं नाही. ती गाडी घेऊन या म्हणले, कशाला ही आणली या?
अरे त्या दिवशी दाजी पण म्हणत होतं घेऊन, म्हणलं ती गाडी घ्यायची असली तर मी नाही येणार, मी इथं राहते म्हणलं.
गाडी घेऊन.
त्या दिवशी तुझ्या बरोबर बसली होती ना, तेव्हाच भीती वाटत होती.
म्हणलं मी तुझ्यासाठी हौसेने गाडी गप्पा म्हणली भाऊजीची गाडी त्या व्हिडिओ मध्ये तुमची माहिती आहे.
पटलं नाही.
बसायच्या ह्याला माणसं लागली.
भाऊजीची गाडी म्हणली, मी म्हणलं माझी आहे. गप्पा म्हणली तुमची, म्हणली तुमची तिकडे म्हणली ती.
बसायची आहे ना. नाही, दोन्हीकडे दोन पाय टाकून बसल्या काय, त्या दिवशी मी साडीवर होती ना, त्याच्यामुळे असं नाही काय वाटणार.
बसायच्या आहे ना की पे- पेट्रोल टाकून आला, म्हणलं आता काय करणार.
आणि काय ती गाडी तीनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं तर दिवस चाकचूक चाक. माझा आ- निम्यात आकडा दाखवला असता आतापर्यंत.
होय? तुमचं ती चाकचूक नेमकं दाड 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 टाकलंय का नाही बाबा?
अरे तीच मला पुढे आल्या, म्हणले हे गेल्या आणि टाकलं का नाही की माझी सवय रोजची गाडी नेलं काटा डायरेक्ट निम्यात तीनशे रुपयात हे टाकलं नाही, चाकचूक चाक घातली म्हणलं. कितीवर पोचते.
नाही नाही पोच. होय, कम से कम तिथवर का होईना जाईना.
दोघांना लेकरं ही घेऊन नाही, लेकरं ही मानल्यावर
ही चांगली बसली, टाकीवर बसती राईट.
ती ती- ती कोंबडा धावतो, ती कोंबडा अडकलाय तो.
तो, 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 तिथं कोण आहे रे?
<laughs>
तू काय करतोय?
पाठी.
तो कृष्ण तो.
खेळ चाललाय यांचा.
बसवा गाडीवर, साडी घालून नको.
खेळ चाललाय यांचा.
सकाळीच घातला.
बरं आहे का?
नाही, अशी चालली.
आताच
व्हिडिओ बघत होते. अशी उशी फेकून घातली. मला नाही बसायचं. हा, जेवलं की आता नाही जेवलं.
धर तोंडात चाव काचकन.
ए, छी, छी, छी. अयो.
सगळी आले तर इथं, पण बर्थडे बॉय कुठे?
बर्थडे मॅन आहे, मॅन, बर्थडे मॅन.
होय तात्या, बर्थडे बॉय का?
बर्थडे बॉय नाही, बर्थडे म्हातारा म्हण, बर्थडे बाबा म्हण.
म्हातारे रे रे. आताशी बहुतेक त्रेचाळीस.
हा, त्रेचाळीस याडपाट बावीस. उगाच काहीतरी उगाच त्रेचाळीस आणि चाळीस बावीस का एकवीस चालू झालं काय? आधार कार्ड निघले का? हा?
कागदाव आपण दहा वर्ष करेल, पण वय
नाही, बे- त्रेचाळीस बहुतेक पूर्ण होईल.
पिवळं कुठे? मला पटकन मुंडकं काढलं हिने.
वय तेव्हा दहा. आता आता दुसरं लग्न.
दुसरं लग्न.
दुसरं लग्न नाही, कमी वयात जास्त जबाबदारी पडल्यामुळे ती वय दिसते नाही तसं दाजी एकोणीस वय आहे.
बावीस वर एकोणीस वयावर आलं.
हा. ते ह्याच्यात मध्ये बसलं नव्हतं की दाजी स्कीम मध्ये एकवीस पूर्ण लागत होतं कालच्या स्कीम मध्ये, लाडक्या बहिणीमध्ये.
होय, लाडक्या बहिणीत काय दाजीला द्यायचं होतं होय?
नाही लाड
लाडक्या बहिणीचं का कुणा कुणाला हप्ता आले सांगा कमी करून.
झालं की चालू चालू झालं कालपासून, आज पण आलेत काय?
आम्हाला नाही आलं. मला नाही आलं.
आता माझं कधी
मला नाही आलं.
तुझं
हा.
होईन होईन एकदा तुला सम एकदाच लाख रुपये
लाख रुपये कशाला?
पाच वर्ष
त्या बहिणीला जेवढं भेटले तेवढंच पाहिजे होतं. लाख रुपये कशाला?
पाच वर्षांनी त्यांचं विधानसभा हेच असतं ना.
त्यांचं काय चाललंय?
पाच वर्षांनी, पाच वर्षाचं एक लाख रुपये होतात.
होय. ऐ, तुमचं काय चाललंय?
मी गाडीत कृष्णाचा घेतला होता.
तू काय करते प्रियंका तिकडे एकटीच?
टेन्शन घ्यायला लागले.
दोघं ती दोघं ही दोघं ही इकडे कॅमेरा घेऊन उभा राहायला शूट चालू होतं, ही आली तेवढ्या त्याच्यामुळे सगळं कॅन्सल. मटणाची पिशवी कुठे गेली आपली?
कॅन्सल.
नाही.
मी आता डायरेक्ट ते नाना बनतो मग ती-
तुझं झालं का पूर्ण? थांब बाबा, तुझं तुझं होऊ दे की.
अयो, डोकं दुखत होतं, डोकंच राहून गेलं दुखायचं. बोला तुम्ही, बोला, मी तर
पिवडे काय करते तू? काय करते तू दाजाला? हात पाय खाली घाल, चल. हा, हे तर कशी कशी हसते, धक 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 ठेवलात.
जा तिकडे मम्मीला फिमीला ताप द्यावा तो कात बसली.
नाही, अजिबात उठायचं नाही बरं का, मी सांगते. तर आता इकडं बघा सगळीजण कशा जमा झाल्या तर. आणि इथं मस्तपैकी असं चिकन केलंय, फक्त सुक्क केलंय, पातळ काय केलं नाही. आणली का, आणली का? तक तक लागन की तिला.
टक, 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 टक. मांजरं ताप देतात. धरलं धरलं धरलं. सडकी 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 गपकी, तिला गपच बसवा नाही. तर आता मस्तपैकी शूटिंग करायची. आलात तुम्ही राजू? आल्यापासून बोलली ना बाबू तू. असू दे, असू दे. आयो. आयो.
काय राहतं काय तुम्हाला राज आला कशी पडत
पाणी कशी सोडली. हा हा पिवळ्या एक दाजी सोडला तर दुसऱ्या दाजीच्या माग. चलू दे चलू दे, सगळी पोटाच्या माग लागले. काय चालले? होय. तक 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 तक. नाही नाही नाही.
खा खा खा.
तर किती राग आला मग. काय काय ह्याचा ह्याचा ह्याचा
आले आणि लोटांगण घेतलं होतं की.
आले माझ्याकडे आली काय
लोटांगण घेतलं होतं की.
बघा. आणि आता सगळे गेल्यावरती परत तू करताय तरी सुद्धा तुझ्याकडे लक्ष नाही.
धर बाबा.
त्यांचं काय चाललंय, काय झालं, काय झालं?
हा.
नकट वाचवती मला.
काय काय
किती जातोय मला. हो हो हो, हो, तो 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 बघ बरं बघ बरं बरं.
बघितलं की मला काय आहे.
काय घालायची गरज आहे? पुरींच आहे ना ती. हं?
काय नाव लिहिलंय का पुरीचं त्याच्यात?
अगं पुरींच्या.
नाव लिहिलंय का पोरीचं त्याच्यात?
नाव लिहिलंय
होय होय होय.
नाव लिहिलंय का?
नाव लिहिलंय का?
नाव लिहिलंय.
बरं राहू दे, गळ्यात घाल. ही देऊ का गळ्यात गळ्यात लावते ही बटरफ्लाय ही देऊ का ही? मामी खाल्लं पिल्लं काय?
असं काय?
हे चिकन
खाते का ती?
हो आले तुम्ही. ही मामा आल्यापासून मला बोललं नाही तर.
सिटे यार, तो आले आल्या तू माझ्यापाशी बसली, माझ्याकडे शंभर रुपये घेतले, चिकन राईस अंड्याला तुला ख- खायला दिला, ती लॉलीपॉप खाल्ली आहे ती.
कुठं? कवा आयो. मम्मी बघ किती अन्याय होतोय माझ्यावर.
आली, आता आलेलो मी तुम्हाला सांगतो सकाळी अकरा वाजता आलोय, आता तुम्हाला सांगतो साडेपाच वाजत आले, आता बड्डेचा वेळ झाला आणि तू म्हणते बोलले नाही काय त्याच्या आल्यावर.
अडीच वाजते.
दोन बावीस दोन बावीस झाले.
पंचवीस या.
बावीस आहेत बावीस बघ हो हो.
हा, हॅलो, अगं ताई ती पाचशे रुपये सोड बरं अकाउंटला माझ्या लवकर.
का?
आ, ते मटण घेतलंय, अगं तुझ्या हातचं लय मटण आवडतं मला. आलंच बघ पाच मिनिटात, लवकर सोड. हा.
अरे पण आवडत ही ती वेगळं राहिली पण तू एका अचानकच मी अरे खाल्ल्या रानात आली मी. अरे चुली कुठं म्हणतो गॅसवर करते त्याला काय नाही. संध्याकाळ करते मी लगेच म्हणतोय आता. सोड सोड पाचशे रुपये स्कॅनर पाठवलं. ठेव ठेव काय बोल नको ठेव काय सुद्धा बोल नको.
हा हा मला स्कॅनर पाठव.
बाच आहे तयार.
भात तयारच आहे कुठं बी.
परत चल मग तू कॉल कर परत चल मग. अगं अजून पैसे आले नाही काय? अगं काय बोल नको काय काय ठेव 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 गुतव. बोलून द्यायला भावड्या तुम्हाला का पाचशे सोड मग आता काय.
जाऊ दे, असू दे, आहे सगळी आता.
चालेल.
हा? काय पण नको पिल्या करत जाऊ अगं.
चला इथे व्हिडिओला एंड करतो, पुढचा व्हिडिओ नक्की पाहू. बस कर.
बास काय पण नको करत जाऊ.